पालघर जिल्हा परिषदेची आरक्षण सोडत आज पार पडली. यामध्ये पालघर जिल्हा परिषदेतील सत्तावन्न गटांसाठी अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातींसाठी सदोतीस, नागरिकांचा मागास वर्ग पंधरा तर सर्वसाधारण चार अशी आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी सदोतीस पैकी एकोणवीस, नागरिकांचा मागास प्रवर्ग पंधरापैकी आठ आणि सर्वसाधारण चारपैकी एक जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आली आहे. यामध्ये पालघर जिल्ह्यातील सूत्रकार, डोंगरी, मोडगाव, चडणी, आंबोली, भिसेनगर, तलवाडा, दादडे, आलोंडा, वावर, जव्हार ग्रामीण, झाप, आसे, खोडाडा, गांधरे, खानिवली, शिगाव, बऱ्हाणपूर या जागा अनुसूचित जमाती स्त्रियांसाठी राखीव झाल्या आहेत. तर भाताणे, धुकटण, हालोली, गलतरे, विनवड, कुंझे, दाभोण, सरावली, कैनाड, आशागड, चारोटी, आंबेसरी, बोर्डी, वडवली, वसा आणि उपलाट या जागा अनुसूचित जमातीसाठी खुल्या असतील. पालघर जिल्ह्यातील चिंचणी, कुडूस, तारापूर, दांडी, बोईसर, बोईसर वंजारवाडा, खैरापाडा, मनोर, सातपाटी, माहीम, केळवा, उंबरपाडा, नंदाडे, चंद्रपाडा आणि अर्नाळा किल्ला या जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत. धाकटी डहाणू, खुपरी, कळंब आणि सरावली या जागा सर्वसाधारण राखीव असतील. तर अनुसूचित जातीसाठी जिल्ह्यातील एकमेव असलेली जागा ही पास्थल जिल्हा परिषद गट असेल.